नमस्कार नमस्कार मित्रांनो, माझ्या भावांनो, काय तुम्ही पण 2025 मध्ये चॅनल ओपन केलं होतं आणि तुम्हाला माहीतच नाहीये की व्हिडिओज कसे अपलोड करायचे? मग टेन्शन नका घेऊ. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे 5 अशा टिप्स ज्या तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये वापरून तुमचे पण व्हिडिओज व्हायरल होऊ शकतात. आणि जो हा व्हिडिओ पूर्ण पाहिल त्याला लास्टमध्ये एक बोनस ट्रिक पण पाहायला मिळेल. तर चला तुमचा टाइम न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. पहिला मुद्दा आहे ट्रेंडिंग टॉपिक्स. हा खूप मेन मुद्दा आहे, कारण ट्रेंड सोबत जर आपण चाललो तर आपल्याला जास्त प्रॉब्लेम्स फेस नाही करावे लागणार. कारण तुम्ही जर ट्रेंडिंग आणि सर्चेबल टॉपिकवर व्हिडिओ बनवला तर तुमचे व्हिडिओ व्हायरल होण्याची खूप शक्यता आहे. जर तुम्ही Minecraft चे व्हिडिओ बनवत असाल तर तुम्हाला या टॉपिकवर व्हिडिओ बनवायला पाहिजे. पहिलं Minecraft हार्डकोर, दुसरं आयरन फार्म, तिसरं 100 डेज हार्डकोर इत्यादी काही टॉपिक्स आहेत. तुम्ही फ्री फायर प्लेअर असणार तर तुम्ही फ्री फायरचे अपडेटची माहिती सांगू शकता. आता पुढचं मेन टॉपिक आहे रेकॉर्डिंग. रेकॉर्डिंग कशी करायची? मोबाईलमध्ये तर इतका स्टोरेज नाही आहे, आम्ही काय करायचं? तुमच्यासाठी एक सोल्युशन आहे. तुम्ही तुमचा व्हिडिओ रेकॉर्ड करून घ्यायचा आणि त्याला एडिट करायचा, म्हणजेच त्याची लेंथ कमी होईल. जो तुमचा रॉ व्हिडिओ आहे तुम्ही त्याला डिलीट करू शकतात. आणि प्रश्न उरला की रेकॉर्डिंग कुठून करायची, तर तुम्ही तुमच्या मोबाईलच्या इनबिल्ट रेकॉर्डरवरूनही करू शकतात, कारण की त्याच्यानेही खूप चांगली रेकॉर्डिंग होऊ शकते. आणि जर तुमच्याकडं इनबिल्ट रेकॉर्डर नाही आहे तर तुम्ही हे काही ॲप्स पण वापरू शकता. आता तुमचा थर्ड टॉपिक आहे थंबनेल. थंबनेल हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे, खूप महत्त्वाचा, कारण थंबनेलने आपल्या व्हिडिओला खूप मोठा इम्प्रेशन पडत असतो. थंबनेलनेच आपण व्हिडिओ कसा आहे याचा आपण अंदाज लावत असतो, म्हणून थंबनेलवर खूप असा फोकस करा. काही लोकांचं काय होतं, व्हिडिओ तर खूपच भारी बनवतात पण थंबनेलमध्ये यांचा आळशीपणा दिसत असतो, म्हणून थंबनेलवर जास्तीत जास्त लक्ष द्या. चौथा असा महत्त्वाचा टॉपिक आहे सर्चेबल टॉपिक. याच्याने तुम्हाला कॉन्टेंट फाइंड करण्यात खूप अशी मदत होणार आहे, कारण सर्चेबल टॉपिक्सवर जर तुम्ही व्हिडिओ बनवला तर तुमचे व्ह्यूज इन्क्रीज होण्याची शक्यता खूप आहे. मी या गोष्टीवर जास्त काही बोलत नाही, कारण हाच टॉपिक आपण फर्स्ट टॉपिकमध्ये कव्हर केला आहे. तर आपण जाऊया डायरेक्ट पाचव्या टॉपिकवर आणि हाच तुमचा मेन टॉपिक राहणार आहे. तुमचा लास्ट आणि खूप महत्त्वाचा पार्ट आहे एडिटिंग. हा व्हिडिओचा 50% पार्ट डिसाईड करत असतो, कारण तुमचा व्हिडिओ जर विदाउट एडिटिंगचा असेल तर तो खूपच असा गंदा वाटणार आहे. कारण एडिटिंगमुळे व्हिडिओला एक नवीन अशी ओळख मिळत असते, व्हिडिओमध्ये खूप असा इंटरेस्ट निर्माण होत असतो. आणि तुम्हाला जर एडिटिंग येत नसेल तर आपण यावर एक सेपरेट व्हिडिओही बनवू शकतो. तुम्ही तसं मला कमेंट सेक्शनमध्ये सजेस्ट करू शकता. तर हो मित्रांनो, हेच काही असे महत्त्वाचे मेथड होते जे तुम्हाला तुमचे व्हिडिओ पण व्हायरल करायमध्ये खूप अशी मदत होणार आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.